नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्र हो, प्रेम म्हणजे काय? सर्वसामान्यांचं एकच मत असतं की तुमचं आमचं सेम असतं. पण मित्र हो, प्रेम एवढं सरळ आणि सोपं असतं का? तर नाही. अगदी काही जास्त कष्ट न करता आपल्याला लगेच भेटतं. पण हे खरंच प्रेम असतं का? आजचा भाग हा स्पेशल प्रेमवीरांसाठी आहे. आजच्या भागात आपण जाणून घेऊ प्रेम आणि देवाने बांधलेली रेशीमगाठ ही नेमकी कशा प्रकारे ओळखावी. प्रेम हे देवाने दिलेलं वरदान आहे. ते प्रत्येकाला भेटतंच असं नाही, पण ज्याला भेटतं त्याचं आयुष्यच बदलून जातं. बरीच जोडपी अशी असतात की ज्यांना प्रेमात खूप सहन करावं लागतं. आधी आपल्या प्रियकर किंवा प्रेयसीला मनातील भावना सांगताना अडचणी येतात, नंतर त्यांचा खूप कष्ट करून वाट पाहून होकार येतो. पण मग जेव्हा premkahani सुरू होते तेव्हा पण खूप काही सहन करावं लागतं, एकमेकांना समजून घ्यावं लागतं. एवढंच नाही तर जेव्हा आपल्या प्रेमाविषयी घरी सांगण्यात येतं तेव्हा घरून नकार येतो आणि मग खूप प्रयत्न करून घरच्यांना मनवून होकार मिळवला तरी लग्न करताना येणाऱ्या अडचणी तर असतातच. जर तुमच्यासोबत पण हे असं घडत असेल तर अजिबात घाबरून जाऊ नका, कारण समजून जा की बस हेच आहे ते खरं प्रेम आणि हीच आहे ती रेशीमगाठ जी देवाने स्वतः बांधलेली आहे. सहज भेटतं ते फार काळ टिकत नाही आणि ओढून ताणून टिकवावं लागतं. सहसा हे काही जोड्यांमध्ये दिसून पण येतं. गरजेचं नाही की प्रत्येक जोडीत दिसेल, पण जिथे जास्त विलंब येतो तिथे कुठेतरी खूप मोठी गोष्ट दडलेली असते. तर मग वेळ लागत असेल तर थांबा, घाई न करता एकमेकांचा हात घट्ट पकडून ठेवा, कारण हा हात आयुष्यभराची देण आहे जे देवाने आपल्याला दिलेली असते. कितीही झालं तरी एकमेकांची साथ सोडू नका, कारण जिथे खरं प्रेम असतं ना तिथे वेळ लागेल पण ते नक्कीच यशस्वी होतं. आणि इथे तर देवाने स्वतः हस्तक्षेप केलेला असतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्कीच मला कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा जोडप्यांना काहीतरी मदत होईल. आणि ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.